नाही, आता त्यांचं काय काय वक्तव्य त्यांनी करायचं त्यांचा अधिकार आहे, परंतु मी सरकारच्या मार्फत किंवा सरकारची भूमिका म्हणून सांगतो, सरकार अत्यंत गांभीर्यानं आरक्षणाचा मुद्दा सोडू इच्छिते. त्यांचे प्रयत्न त्या पद्धतीने चालले आहेत. या अख्ख्या Maharashtra ला, उभ्या Maharashtra ला याची कल्पना आहे, म्हणून त्यांना सहकार्य करा एवढीच विनंती मी या माध्यमातून त्यांना करणार.
भाजपची आणि RSSची एक वैचारिक बैठक झालेली आहे. या बैठकीत
सर्व समाजात असतो. माझ्याकडे जो दाखला आहे त्यावर मराठा लिहिलेले आहे. मी शेती करत असलो तरी कुणबी दाखला घेणार नाही.
हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण की कुणबी प्रमाणपत्र घेणं याचा अर्थ असा होतो की असलेल्या रिझर्वेशनचा फायदा घेणं. जो आर्थिक दुर्बल घटक आहे त्या दुर्बल घटकाला मेन स्ट्रीम लाईनमध्ये, जर त्या मेन स्ट्रीम लाईनमध्ये यायचं असेल तर त्याला त्या समाजाला खालच्या सर्व याच्यातले फायदे मिळाले पाहिजे. शिक्षणातला असेल, नोकर भरतीतला असेल, या सगळा फायदा त्यांना मिळाला पाहिजे, म्हणून ते कुणबी प्रमाणपत्र. आज मराठवाड्यातला शेतकरी हा अत्यंत दारिद्र्य अवस्थेत आहे, आज त्याच्या मुलाबाळाला शिक्षण सुद्धा व्यवस्थित मिळत नाही, म्हणून हे जे कुणबी प्रमाणपत्र जे लोक घेतील त्यांना या सर्व शिक्षणाचा फायदा होतील, ती मुलं शिकतील, त्या मुली शिकतील आणि हा समाज पुन्हा एका मेन स्ट्रीम लाईनमध्ये येईल. यासाठी ह्या ज्यांना वाटेल ते निश्चितच याचा फायदा घेतील. जे प्रस्थापित झाले किंवा जे आता मोठे आहेत त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन शैक्षणिक फायदे घ्यायचे नसल्यास त्यांनी घेऊ नये.
तुमची अल्टिमेटम संपत यायला लागलाय. शंका पोलिसांना अशी आहे की ट्रॅक्टर घेऊन किंवा वेगवेगळ्या मार्गाने मराठा समाज मोठ्या प्रमाणात मुंबईला येऊ शकतो. त्यामुळे पोलिसांचं बैठकांचं सत्र सुरू आहे, काही ठिकाणी नोटीस देत आहे. काय वाटतंय, तुमची काय भूमिका आहे?
नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, या संदर्भामध्ये स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडली. मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदा एका मुख्यमंत्र्यांनी सर्व समाजाची बाजू घेताना ज्यांना आरक्षण द्यायची त्यांचीही, ज्यांच्या आरक्षणामधून काही कमी होऊ नये याचीही संपूर्णपणे काळजी घेतली. म्हणून इतिहासात पहिल्यांदाच मी जे काय म्हणलो की इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसीमध्ये, कुणबीमध्ये मराठा समाजाचा समावेश आता काही काळामध्ये होणार, त्याचे प्रमाणपत्र वाटण्याची आता म्हणजे सुरुवात सुद्धा झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा सरकारने अत्यंत गांभीर्याने घेतल्यामुळे हे आज सर्व फायदे आज मराठा समाजाला सुद्धा होत आहेत. परंतु कधी कधी असं वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे इतकं अंगावर त्या घेत आहेत, जळत्या निखारावर चालणं ज्याला म्हणतात ना, त्या पद्धतीने ते काम करतायत आणि याचं समाज बांधवांनी सर्वांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. काही लोक आहेत जे एकनाथ शिंदे साहेबांना कोणत्याही प्रकारे कसं बदनाम केलं जाईल किंवा कसं अडचणीत आणलं जाईल याचा प्रयत्न करतायत. म्हणून मला सर्वांना विनंती, प्रत्येक समाजाला त्यांना आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते करावं, परंतु मुख्यमंत्र्यांची भूमिका सुद्धा समजून घ्यावी की आपल्यासाठी नेमकं हे करताय का इतर मुख्यमंत्री किंवा इतर जे काही पूर्वीचे काही लोक जी होती, जी सत्ताधारी होती, त्यांनी ज्या भूलतापा दिल्यात तशा भूलतापा देत आहेत. मला वाटतं जे जे एक एक पाऊल दमदारपणे मुख्यमंत्री टाकतायत आणि असलेला तिढा सोडवण्याचा प्रयत्न करतायत त्याला सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. अल्टिमेटम देणं किंवा मोर्चे काढणं हा जरी तुमचा अधिकार असला तरी सरकार जर धम्म असेल, थांबलेलं असेल, काही करत नसेल तर निश्चित मोर्चे हे जोरात काढले पाहिजेत, सरकारच्या विरोधात गेलं पाहिजे. पण सरकार करत असताना त्यांना सहकार्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छितो.
मराठा शिंदे गट असेल, अजित पवार असेल, त्यांचं काय?
अहो, यांनी भविष्य वर्तवलं म्हणजे होतंय का? आम्ही भाजप आणि आम्ही सर्व एकत्रितपणे निवडणूक लढवणार आहोत, त्यात कुठेही
त्यांचं लोकसभा की विधानसभा?
लोकसभा पण आणि विधानसभा हे दोन्ही एकत्रितपणे लढल्या जातील. युती ही भक्कमपणे उभी आहे आणि या युतीचा परिणाम Maharashtra मध्ये तुम्हाला दिसून सुद्धा येईल.
असं आहे की
जितेंद्र आव्हाडांचा दावा त्यांचा आहे की मंत्र्यांमध्ये चर्चा झाली आहे, ती चर्चा त्यांच्या कानावर आली की विधानसभेला भाजप
अरे कुठेही कान नका लावत जाऊ ना. मंत्र्यामध्ये काय चर्चा झाली, मंत्री काय बोलले, तुम्ही का कान तिकडे हे लावता? तुमच्या पक्षाचं अस्तित्व संपलेलं आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. उबाठा गट असेल किंवा शरद पवार गट असेल, यांना यांच्या पक्षाच्या अस्तित्वापेक्षा इतरांच्या घरामध्ये डोकवणं जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून हे दिवस आज त्यांना पाहायला मिळत आहे.
पूर्वी सुद्धा शिवसेना भाजपाची युती, त्या युतीमध्ये वेगवेगळं लढण्याचा इतिहास आहे. जर अशा पद्धतीनं वेगवेगळं लढण्याचं किंवा भाजपा स्वतःच्या बळावर लढली तर आपल्या पक्षाचा स्वतंत्र लढण्याचा काही बी प्लॅन तयार आहे?
एक लक्षात घ्या, पूर्वीचे झालेले काही जर घटना असतील तर ती त्याचं पुन्हा पुनरावृत्ती होईल असं समजण्याचं काही कारण. आणि जेव्हा आम्ही उठाव केल्यानंतर माननीय मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, यांच्याशी जे काही संवाद झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या लेवलवर, तो अत्यंत स्पष्टपणे आहे. आणि म्हणून येणारी निवडणूक आम्ही युतीमध्येच लढणार आहोत. जर तरच्या गोष्टी या जर तर त्या त्या वेळेला घेतलेला डिसिजन हे एकनाथ शिंदे साहेब घेतले.
कमळावर
पक्षाचं अध्यक्षपद एकनाथ शिंदेना केलं जावं असं शिंदेचं मत होतं, मात्र ते करू नये यासाठी पडद्याच्या आडून उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले असा दावा एकनाथ शिंदेनी केलेला आहे. तर त्यावेळेला जर एकनाथ शिंदेना उपसमितीचं अध्यक्षपद केलं असतं तर तेव्हा छाती ठोकून सांगतो त्यांची.
नक्कीच आहे. हा जो उठाव झाला या उठावामागचे कारण जे अनेक आहेत त्यातलं एक प्रमुख कारण हे पण आहे. एखादं काम जर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं त्यांना त्याचं क्रेडिट जाऊ नये, हा माणूस आणखीन वर जाता कामा नये याची दक्षता काही लोक त्या चमूमधले काही लोक हे घेत होते. म्हणून जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यांच्या खात्याच्या मीटिंग सुद्धा इतर लोक घेत होते आणि त्या मंत्री असून सुद्धा त्या बैठकीला सुद्धा त्यांना बोलवत नव्हते. अशी अवस्था त्या काळामध्ये उबाठा गटातल्या मंत्र्यापासून तर सर्वांनी केली होती, त्या चमूने केली होती. आणि तेच एक कारण आहे. जर त्या टायमाला उपसमितीचे जर अध्यक्ष जर एकनाथ शिंदे साहेब असते तर तो 2.5 वर्षाचा कालावधी हा 1.5 वर्षाचा कालावधी म्हणजे आतापर्यंत हा आरक्षणाचा मुद्दा केव्हा संपला असता एवढं मात्र निश्चित आहे.
एक शेवटचा प्रश्न, देवेंद्र फडणवीसांनी चिमटा काढला. ते म्हणतात की 2 आठवड्याच्या अधिवेशनात 2 दिवस हजेरी लावली आणि तब्बल 2 दिवस उद्धव ठाकरेंचं दर्शन घडलं, असा चिमटा फडणवीसांनी काढला.
तसं खरं नक्की झालेलं आहे. नागपूरला यायचं, प्रेस समोर जायचं, प्रेस समोर बोलायचं, संध्याकाळी आमदारांची बैठक घ्यायची, जेवणाची मनाच्या पाण्याची होणार, दुसऱ्या दिवशी एक उपस्थित दाखवायची, जायचं. सभागृहामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर जेवढं लिहिलं जातं किंवा इतर त्यांचे पोपटपंची जे बोलतात तेच भाषण त्यांनी स्वतः जर सभागृहात केलं असतं, शेतकऱ्याचा कळवळा दाखवला असता, आरक्षणा या विषयावर बोलले असते, या मोर्चे चालले त्यांच्यावर जर बोलले असते तर कदाचित त्यांचा मेसेज सुद्धा गेला असता. परंतु त्यावेळेला काही बोलायचं नाही, जो आपल्याला प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्या प्लॅटफॉर्मवर बोलायचं नाही, प्रेस घेतली म्हणजे माझं काम संपलं अशी जी काही आहेत त्याच्यामुळं आम्ही फक्त त्यांना दर्शनापुरतं पाहतो, आले गेले, इतकंच त्यांनी अधिवेशनाच्या काळामध्ये केलेलं कामकाज आहे.
मालवणी.
संदर्भात सुनावणी पूर्ण झाली. आता तुम्ही स्वतः पात्र आहात की अपात्र आहात हा निर्णय जे करताय.
आम्हाला त्याची जी अपात्र सुनावणी झाली त्याची आम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता नाही. जर तुम्ही सर्वच मागचा जर सगळा इतिहास जर पाहिला, आम्ही केलेला उठाव, निवडणूक आयोगाकडे आमची झालेली सुनावणी, सुप्रीम कोर्टात गेलेली केस, या सर्व बाबी जर पाहिल्या तर आम्हाला अधिकृत मान्यता पक्ष म्हणून मिळालेली आहे. आम्हाला अधिकृत मान्यताचं नाव मिळालं, पक्षाचं नाव मिळालं, चिन्ह मिळालेलं आहे. आणि आता जी काही सुनावणी झालेली त्या सुनावणीमध्ये आम्ही आमचे सर्व पुरावे दाखल केलेले आहेत. म्हणून एकीकडे पक्षातून काढलं असं म्हणायचं आणि दुसरीकडे आम्ही तुम्हाला अपात्रतेची कारवाई करतो, असे जे काही वादग्रस्त मुद्दे त्या ठिकाणी आलेले आहेत त्याचा निर्णय या मला वाटतं येणाऱ्या 10 तारखेला लागेल आणि आम्ही शाश्वत आहोत, आम्हाला विश्वास आहे तो निकाल आमच्या बाजूने लागेल.
उपसमिती
त्यांना सोबत न घेता निवडणुका लढायच्या आहेत. तर मग जे हुशार आहेत, समजदार आहेत, त्यांनी समजून घ्यावं की तुम्हाला सोबत न घेता ही निवडणूक लढली जाणार आहे आणि आगामी निवडणुकीत तुम्हाला कमळावर लढावं लागणार म्हणजे तुम्हाला तुमचं चिन्ह वापरता येणार नाही.
असं कोण म्हणतं?
जितेंद्र आव्हाड
राजकारणामध्ये पूर्वी काही प्रमाणामध्ये एखादा दोन विदूषक असायचे, परंतु आता राजकारणामध्ये भविष्य पाहणारे जास्त झाले. भाजपच्या झालेल्या बैठकीचं इतिवृत्त यांच्या हाती पडतंय आणि हे त्या बैठकीला उपस्थित होते या आविर्भावात बोलताय. आम्हाला काय करायचं किंवा भाजपने भाजपची काय भूमिका घेतली पाहिजे, संघाने काय भूमिका घेतली पाहिजे याबद्दल या लोकांनी चिंता करून आम्हाला निवडणूक कशी लढायची याची पूर्ण जाण आम्हाला आहे. तुम्ही अनेक वेळेला पक्षाशी केलेली किंवा नेत्यांशी केलेली गद्दारी हा Maharashtra विसरलेला नाही. यशवंतराव चव्हाणापासून तर वसंतदादापर्यंत ज्या पक्षाच्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांनी आम्हाला बौद्धिक आम्हाला त्यांनी शिकवू नये. आम्हाला निवडणुका कशा जिंकायच्यात किंवा कशा लढायच्यात हा निवडणुकीचा विषय भाजप आणि आम्ही मिळून ठरवू, त्याबद्दल या लोकांनी चिंता करायचं काहीच कारण नाही.
पण भाजप.
फोडण्याची चिलीम आहे आणि चिलीम मारून हे पक्ष फोडतात, म्हणजे फडणवीसांना
<laughs> भाजप चिलीम मारून पक्ष फोडते आणि तुम्ही ड्रग्स घेऊन भ्रष्टाचार करता, हा त्यातला फरक आहे. गंजिटीसारखे तुम्ही सुद्धा ते ड्रग्सच्या नशेमध्ये असल्यासारखे तुम्ही वावरताय आणि त्या असलेल्या उठाबा गटाची वाट लावताय. कधीतरी याची लाज स्वतःला वाटू द्या. आपण काय केलंय याचा जर तुम्ही आलेख जर पाहिला ना तर पश्चातापाशिवाय तुमच्या हातात काहीही लागणार नाही. माणसात माणूस न ठेवला त्यांना एकमेकापासून दूर करण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे, याचे फळ तुम्हाला भोगावं लागतील. कुणाचीही दलाली करा, परंतु पक्षाला फोडण्याचं पाप तुम्ही केलंय. हे दलाली तुमची काही दिवसांनी जेव्हा तुमचं काम संपेल ना, जर ज्याची दलाली करत होते ते तुम्हाला लात मारल्याशिवाय राहणार.
सगळ्यात जास्त टेंडरबाज लोक हे शिंदे गटात आहेत असे संजय राऊत.
प्रूफ द्या, काहीतरी करा ना. तुम्हाला कोण न्यायालय, सरकारवर विश्वास असेल तर न्यायालय जा ना तिथं. तुमची हुशारी, तुमची अक्कल त्या ठिकाणी वापरा ना. घोषणा तुम्ही असे आरोप काय करता? जा, तुमचे PIL दाखल करा. जर असं असेल ना तर त्यांनी सगळ्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि दिल ना न्यायालय आदेश. पण तुमचा न्यायालयावर विश्वास नाही, तुमचा सरकारवर विश्वास नाही, तुम्ही म्हणजेच सर्वस्वी आहात असं जे समजताय, जे तुम्हाला आविर्भाव झालेला आहे, जे तुम्हाला अहंकार झालेला आहे, त्या अहंकारामध्ये तुम्ही इतरांना घेऊन डुबताय, एवढं मात्र निश्चित.
आहे. त्यांचा सरकारवर फारसा विश्वास नाही असंही ते सांगतायत आणि हे आंदोलन होईल असंही ते सांगतायत. कसं बघताय या सगळ्या याच्याकडे? कारण आता डेडलाईन नंतर पुन्हा आंदोलन होणार.
सरकार आरक्षणाच्या या आंदोलनाला अत्यंत गांभीर्याने घेत आहे. काही लोकांना वाटतं की सरकार आंदोलनकर्त्याच्या बरोबर जाऊन चर्चा करतं हे योग्य नाही, परंतु आम्ही सरकार म्हणून आपली भूमिका आंदोलनकर्त्यांनाही समजून सांगतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय आणि Maharashtra चं वातावरण कुठं बिघडू नये याची काळजी सुद्धा घेतो. म्हणून एकमेकाशी साधलेला संवाद हा कधीही निगेटिव्ह घेऊ नका. जर सरकार तुमचं आहे, सरकार तुमच्यासाठी आहे, तर तुमच्याशी बोलायला आम्हाला कोणत्याही प्रकारची कमीपणा वाटत नाही किंवा आम्ही त्याला कमीपणा वाटून घेत नाही. म्हणून संवादामधून जर प्रश्न सुटत असेल आणि आरक्षणाचा मुद्दा जर मार्गी लागत असेल तर त्यामध्ये काही गैर नाही.
कर्नाटकने
थोडं बोला ना.
थोडं बोला.
बघा, येतोय का बघा.
<laughs> चिन्ह धनुष्यबाण. आम्ही हे सर्व निवडणुका आमच्या ज्या आहेत त्या धनुष्यबाण या चिन्हावरच लढणार आहोत.
लोकसभा, विधानसभा.
दोन्हीही.
मुख्यमंत्री आणि अजित पवार म्हणाले.